दोन तासात चार वेळा संभोग केला आणि त्याला आकर्षणानं भुलवून तिनं चारच दिवसात वेडं केलं. एकाच कंपनीत कामात असल्यामुळे दोघांची रोज एकमेकांकडे नजर जात असे. हळूहळू नजरेचा खेळ वाढू लागला. आता त्या नजरेनं ओळख वाढवली आणि दोघं एकमेकांशी बोलू लागले. त्या चार दिवसांची ओळख लगेचच प्रेमसंबंधामध्ये बदलली. प्रेमसंबंध जोडून फक्त चारच दिवस झाले होते. त्यांनी लगेचच शरीरसुख घेण्यासाठी लॉजवर भेटायचे ठरवले. ती वयानं त्याच्यापेक्षा खूप मोठी होती. दोघेही एकाच कंपनीमध्ये काम करत होते. त्या दिवशी ते कंपनीत जाण्यासाठी निघाले खरं, पण कंपनीत गेलेच नाहीत. त्या चार दिवसांची ओळख त्यांना सरळ लॉजवरती घेऊन गेली. आपण कंपनीत गेल्यावरती आठ तास काम करतो, त्याप्रमाणे आठ तास घालवायचे आणि मग रोजच्या वेळेप्रमाणे परतायचे असे त्यांनी ठरवले होते. मनात खूप सारी स्वप्न फुलवत ते तिथे गेले. पण मध्येच काय घडले ते ऐकल्यावरती तुमच्या पायाखालची जमीन नक्कीच सरकेल. ही घटना आहे बजाज एम I D सीच्या भागातील. रंजना जोगळे हिचे वय बत्तीस वर्षांचे होते, तर नितेश खरे याचे वय चोवीस वर्षांचे होते. दोघेही एकाच कंपनीत असल्यामुळे त्यांची ओळख झाली होती आणि अगदी आठ दिवसात एकमेकांच्या प्रेमात देखील ते पडले होते. रंजना ही विवाहित होती. नितेशकडे ती खूप लवकर आकर्षित झाली. त्याचप्रमाणे तिनं नितेशला देखील आपल्यामध्ये गुंतवून घेतले. विवाहित असलेली रंजना शरीर सुखापासून वंचित होती. त्यामुळे तिला ते शारीरिक सुख नितेशकडून घ्यायचं होतं. तिनं नितेशला आपल्या शब्दांच्या जाळ्यात गुंतवलं. त्याला ती शारीरिक सुखासाठी उत्साहित करू लागली. रंजना हिनं शरीर संबंध करण्यासाठी लॉजवर भेटायचं ठरवलं. त्याचप्रमाणे त्यांनी आठ मार्चला घाटी रुग्णालय रस्त्यावरती असलेल्या श्रुती लॉजवर भेटण्याचा प्लॅन बनवला. त्यांचा प्लॅन असा होता की आपण ज्याप्रमाणे नेहमी कंपनीमध्ये जातो, आठ तास घालवतो, त्याचप्रमाणे आठ तास बाहेर घालवायचे आहेत आणि नेहमीप्रमाणे पुन्हा वेळेवरती घरी जायचे आहे. रोजच्याप्रमाणे ते आठ वाजता घराच्या बाहेर पडले, पण कंपनीत न जाता ते थेट लॉजवर गेले. जेव्हा रंजनाला अटक करण्यात आली तेव्हा पोलिसांनी आठ मार्च रोजी सविस्तर घडलेली सर्व हकीकत जाणून घेतली. तिनं जे सांगितले ते ऐकून पोलिसांना देखील धक्काच बसला. तिनं सांगितले की त्यावेळेला नितेश आणि माझ्यामध्ये दीड दोन तासामध्ये चार वेळा शरीर संबंध झाले. तो खूपच उत्साही होता. काही करता तो थांबायचं नाव घेत नव्हता. पाचव्या वेळी देखील त्याला शरीर संबंध ठेवायचा होता, पण त्यावेळी नेमकं काय झालं ते कळलं नाही. नितेश अचानक चक्कर येऊन खाली पडला.
खाली पडल्यावरती तो डोक्यावरती जोरानं बुक्क्या मारत होता. काही वेळानंतर तो बेशुद्ध झाला. त्यावेळी मात्र मी घाबरले. मला काहीही सुचत नव्हतं. नितेशचे जर का काही बरे वाईट झाले तर मलाच पकडले जाईल या भीतीपोटी मी लॉजवरून गुपचूप पळ काढला. इथपर्यंत जे काही घडलं ते सर्व काही आरोपी रंजना हिला माहीत होतं, पण याच्यापुढे काय झालं याची कल्पना तिला नव्हती. लॉजवरती असलेल्या लोकांनी सांगितलं की रूमची साफसफाई करण्यासाठी आम्ही दरवाजा उघडा असल्यानं आत शिरलो. अगोदर आम्ही बराच वेळा दरवाजा ठोठावला, पण कुणीही आतून आवाज देईना. म्हणून आत जाऊन पाहिलं तर नितेश बेशुद्ध अवस्थेमध्ये पडलेला होता. त्यांनी लगेचच लॉज मालकाला याबद्दल सांगितले. त्या लॉजच्या मालकानं पोलिसांना याबद्दल माहिती दिली. लगेचच पोलीस तेथे पोहोचले. नितेशला दवाखान्यात हलवण्यात आले. डॉक्टर तपासून पाहिले आणि त्याला मृत झालेला आहे असे घोषित केले. नितेशच्या मृत्यूबद्दल डॉक्टरांना फक्त एवढेच कळालं की नितेशची मेंदूमधील एक शीर डॅमेज झालेली आहे. पोस्टमार्टम रिपोर्टमधून मृत्यूचं नेमकं कारण स्पष्ट होईल, पण लॉजवर दिलेल्या रंजनाच्या आधार कार्ड नंबरवरनं पत्ता काढत पोलिसांनी रंजनाला अटक केलं. यातून हे तर सिद्ध होतं की रंजनानं शरीर सुखाच्या वासनेपोटी नितेशला प्रेमात अडकवलं, कारण दोघांच्या वयात पण खूप अंतर आहे. रंजना बत्तीस वर्ष विवाहित महिला, तर नितेश हा चोवीस वर्ष तरुण होता. पण यातून हे मात्र स्पष्ट होतं की नितेशचा मृत्यूचं कारण रंजना नाही. रंजनाने फक्त एवढी चूक केली की नितेशला अशा प्रकारे वाईट अवस्थेमध्ये सोडून पळ काढला. तिनं तसे न करता जर का वेगळी काहीतरी केले असते तर कदाचित तो वाचला असता. नेमकी रंजनाच्या लॉजवरनं भीतीपोटी पळून गेल्यामुळे हे प्रकरण खूप वाढलं. पण विवाहित महिला नवरा असून देखील फक्त शरीराची गरज भागवण्यासाठी तरुणांच्या अशा प्रकारच्या प्रेमाला जाळ्यात अडकवत आहेत, हे नक्कीच दुर्दैव आहे. क्षणिक सुखासाठी महिलांनी असे तरुणांचे जीवन वाया घालवू नये. तर अशा विचित्र घटनेबद्दल तुम्हाला काय वाटते ते नक्की सांगा आणि अशाच नवनवीन सत्य घटना ऐकण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.